नमस्कार मंडळी, आज आपल्याला बनवायचे आहेत गणपती बाप्पाच्या आवडतीचे मोदक. एकदम झटपट तयार होणारे, एक पेढ्यासारखे मऊ असणारे रवा नारळाचे मोदक तयार करायचे आहेत. रवा नारळाचे हे मोदक तयार करण्यासाठी सगळ्यात अगोदर आपल्याला या ठिकाणी रवा भाजून घ्यायचा आहे. गॅसवरती मी कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये आपल्याला 1.5 कप रवा घालून घ्यायचा आहे. कमी गॅसवरती रवा आपल्याला छान खरपूस आणि खमंग असा भाजून घ्यायचा आहे. रवा मी या ठिकाणी मध्यम साईजचा घेतलेला आहे, जास्त बारीक किंवा जास्त मोठा देखील घेतलेला नाही. उपीट बनवण्यासाठी आपण जो रवा वापरतो तोच रवा मी या ठिकाणी घेतलेला आहे. रवा आपल्याला कमी गॅसवरती छान खमंग आणि खरपूस भाजून घ्यायचा आहे. गॅसची फ्लेम जी आहे ती आपल्याला जरासुद्धा वाढवायची नाही आहे. हाय फ्लेमवरती जर आपण हा रवा भाजला तर आपल्या रव्याचा रंग लगेच बदलू शकतो. रवा छान भाजला देखील जाणार नाही आणि रव्याचा रंग देखील बदलला जातो. कमी गॅसवरती आपल्याला 5 ते 6 मिनिट हा रवा छान खमंग आणि खरपूस असा भाजून घ्यायचा आहे. 3 ते 4 मिनिट मी रवा छान भाजून घेतलेला आहे. यामध्ये तूप न टाकताच मी 3 ते 4 मिनिट हा रवा भाजून घेतलेला आहे. आता यामध्ये आपल्याला 2 चमचे तूप टाकून घ्यायचे आहे. सुरुवातीला तूप न टाकताच रवा भाजल्यामुळे लवकर भाजला जातो, त्यासाठी मी 3 ते 4 मिनिट हा रवा भाजून घेतलेला आहे. त्यानंतर यामध्ये मी 2 चमचे तूप टाकून घेतलेलं आहे. आता तूप टाकल्यानंतर देखील आपल्याला रवा 2 ते 3 मिनिट भाजून घ्यायचा आहे. कमी गॅसवरती रवा भाजून घेतल्यामुळे रव्याचा रंग अजिबात बदलला नाही, पण आपला जो रवा आहे तो एकदम छान खमंग आणि खरपूस असा भाजलेला आहे. रव्यामधून छान हलकीशी खुशबू येत आहे. मस्त असा आपला हा रवा भाजलेला आहे आणि रंग देखील अजिबात बदलला नाहीये. आता यामध्ये आपल्याला ओल्या नारळाचा चव टाकून घ्यायचा आहे. मी या ठिकाणी अर्धा कप यामध्ये ओल्या नारळाचा चव टाकून घेत आहे. ओल्या नारळाच्या पाठीमागील जो ब्राऊन भाग आहे तो मी काढून घेतलेला आहे. नारळाचे छोटे तुकडे करून आपण हे मिक्सरला बारीक करून घेतलेलं आहे. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही किसणीला देखील हे नारळ किसून घेऊ शकता. तर अर्धा कप आपल्याला यामध्ये ओल्या नारळाचा चव टाकून घ्यायचा आहे. नारळाचा चव टाकल्यानंतर आपल्याला रवा 2 ते 3 मिनिट परत एकदा छान परतून घ्यायचा आहे. नारळामधील असलेला जो ओलावा आहे तो आपल्याला हलकासा कमी करायचा आहे, एकदम जास्त देखील कमी करायचा नाहीये. नारळाचा जो चव आहे तुम्ही कमी अधिक देखील करू शकता. आता नारळाचा चव यामध्ये टाकल्यानंतर आपण परत एकदा रवा 2 ते 3 मिनिट छान परतून घेतलेला आहे. केळ देखील आपल्याला यामध्ये टाकून घ्यायचा आहे, त्यामुळे आपल्या मोदकाला खूप मस्त अशी चव येते. तर मी या ठिकाणी एक केळ बारीक तुकड्यामध्ये कट करून घेतलेला आहे, ते केळ आपल्याला यामध्ये टाकून घ्यायचं आहे. केळ टाकल्यानंतर देखील आपल्याला रवा एखाद मिनिट परतून घ्यायचा आहे. केळ पूर्णपणे रव्यामध्ये व्यवस्थित असा विरघळेपर्यंत आपल्याला हा रवा परत एकदा परतून घ्यायचा आहे. परत मी रवा छान असा भाजून घेतलेला आहे. जे केळ आपण रव्यामध्ये टाकून घेतलेलं आहे ते व्यवस्थित असं आपल्याला रव्यासोबत गरम करून घ्यायचं आहे. आता या ठिकाणी आपल्याला यामध्ये साखर टाकून घ्यायची आहे. तर या ठिकाणी विकतची जी पिठी साखर असते ती मी या ठिकाणी वापरत आहे. डिंकाचे किंवा मेथीचे लाडू तयार करण्यासाठी आपण विकतची जी रेडीमेड साखर आपण वापरतो ती साखर मी या ठिकाणी वापरत आहे. साखरेचा जो रंग आहे तो थोडासा पिवळसर असतो. तुम्ही या ठिकाणी आपल्या घरामध्ये असलेली जी साखर आहे ती मिक्सरला फिरून 1 कप बारीक साखर वापरू शकता. 7 ते 8 केसरच्या काड्या मी दुधामध्ये भिजू घालून घेतलेल्या आहेत. ते केसरचं दूध आपल्याला यामध्ये टाकून घ्यायचं आहे. केसरमुळे आपल्या मोदकाला चव छान येते आणि केसरमुळे आपल्या मोदकाला रंग देखील छान येतो. आता यामध्ये आपल्याला अर्धा कप दूध टाकून घ्यायचं आहे. दूध टाकल्यानंतर मिश्रण आपल्याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. 2 ते 3 मिनिट आपण मिश्रणाला छान परतून घेतलेलं आहे.
आता यावरती आपल्याला झाकण ठेवून एक 5 मिनिट छान याला वाफू द्यायचं आहे, म्हणजेच आपला जो रवा आहे तो थोडासा मऊ आणि सॉफ्ट होईल. गॅसची जी फ्लेम आहे ती एकदम लो आहे, त्यामुळे आपला जो रवा आहे तो बुडाशी अजिबात चिटकणार नाही. यावरती मी झाकण ठेवलेलं आहे आणि एक 5 मिनिटाची छान अशी वाफ काढून घेतलेली आहे. मिश्रण आपलं छान असं वाफलेलं आहे. आपला जो रवा आहे तो छान फुलून डबल झालेला आहे आणि छान शिजला देखील आहे. यामध्ये मी थोडंसं तूप टाकून घेतलेलं आहे. तूप टाकल्यानंतर मिश्रणाला आपल्याला परत एकदा छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आपले जे मिश्रण आहे ते मोदक बनवण्यासाठी तयार झालेलं आहे. तर एका मोठ्या ताटामध्ये मी या ठिकाणी हे मिश्रण काढून घेतलेलं आहे. अशा पद्धतीने आपण हे एका ताटामध्ये पसरून घेतलेलं आहे. यामध्ये मी अर्धा चमचा वेलची पावडर टाकून घेत आहे. वेलची पावडर टाकल्यानंतर मिश्रणाला मी छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. मोदकाच्या आतमधील जे सारण आहे ते सारण आपल्याला या ठिकाणी तयार करून घ्यायचं आहे. 2 चमचे मी या ठिकाणी मावा घेतलेला आहे. मावा गोड असल्यामुळे यामध्ये मी साखर वापरत नाहीये. वेलची पावडर टाकायची आपल्याला अर्धा चमचा, बदामाचे तुकडे टाकून घ्यायचे आहेत आपल्याला 1-2 चमचे आणि हे मिश्रण आपल्याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि मोदकाचं आपलं रव्याचं जे मिश्रण आहे ते देखील मी यामध्ये थोडंसं टाकून घेतलेलं आहे. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही यामध्ये डेसिकेट कोकोनट देखील टाकू शकता. तर मी या ठिकाणी बदामाचे तुकडे टाकून मिश्रण छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. मोदकाच्या आतमध्ये आपल्याला भरण्यासाठी याचे छोटे छोटे असे गोळे तयार करून घ्यायचे आहेत. छोट्या छोट्या आकाराचे आपण अशा पद्धतीने हे बॉल्स तयार करून घेतलेले आहेत. आता आपल्याला मोदक तयार करायचे आहेत. मोदकाच्या साच्यामध्ये आपल्याला काजूचे किंवा पिस्त्याचे तुकडे ठेवून घ्यायचे आहेत. केसरची एक काडी ठेवलेली आहे आपण आणि यामध्ये आपल्याला रव्याचंही मिश्रण भरून घ्यायचं आहे. दोन्ही बाजूने आपण हे मिश्रण भरून घेतलेले आहे. हाताने आपल्याला थोडंसं प्रेस करून घ्यायचं आहे, त्यामुळे मोदकाला आकार छान येतो. आणि मध्ये जी पोकळ जागा आहे त्यामध्ये आपण तयार करून घेतलेला जो खव्याचा बॉल आहे तो बॉल ठेवून घ्यायचा आहे आणि खालच्या बाजूने आपल्याला रव्याचंही मिश्रण लावून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने आपण हे रव्याचं मिश्रण लावून याला छान असं प्रेस करून घेतलेलं आहे. एकदम छान मस्त असा आपला हा मोदक तयार झालेला, एकदम सुरेख मस्त असा आपला हा मोदक तयार झालेला आहे. चवीला देखील तेवढाच छान आहे. तर मस्त याच्या कळ्या देखील उठून दिसत आहेत. तोंडात टाकताच विरघळणारा एकदम मऊसूद आपला हा मोदक तयार झालेला आहे. तर अशाच पद्धतीने आता बाकीचे देखील आपल्याला मोदक तयार करून घ्यायचे. दुसरा देखील मोदक मी या ठिकाणी तयार करून घेतलेला आहे. जेवढं तुम्ही प्रेस करून छान हे मिश्रण भरून घेताल तेवढा तुमचा मोदक एकदम छान सुंदर सुंदर तयार होईल, कारण मिश्रण दाबून भरल्यामुळे याच्या ज्या कळ्या आहेत ते छान उठून दिसतील. तर अशा पद्धतीने दुसरा देखील आपला मोदक तयार झालेला आहे. बघू शकता एकदम सुंदर असा आपला हा मोदक तयार झालेला आहे. बाकीचे राहिलेले जे मोदक आहेत ते देखील मी या ठिकाणी तयार करून घेतलेले आहेत. एकदम सुंदर आणि मस्त असे आपले हे मोदक तयार झालेले आहेत. आतमधील सारण बघू शकता तुम्ही, मस्त असं यामध्ये सारण भरलेलं आहे आपण. तर तुम्हाला आजची ही रेसिपी कशी वाटली ते मला नक्कीच कमेंट करून कळवा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. अशाच नवनवीन रेसिपी बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया तशीच एका छानशा नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.